केडीएमसीच्या प्रसुतीगृहात नवजात बाळाचा मृत्यू, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप, नातेवाईकांचा हॉस्पिटलमध्ये गोंधळ. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वसंत व्हॅली सुतिकागृहात नवजात बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांकडून झाल्याने वसंत व्हॅली सुतिकागृहाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आल्याने केडीएमसी आरोग्य विभाग वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे.
प्रत्येक वॉर्डमध्ये एक ते दोन स्टाफ असतं. नाईटला सिस्टर इन्चार्ज पण असतात 24 तास इथे. जे सिनियर सिस्टर आहे ते पण असतात 24 तास. RMO, MBBS doctor पण असतात.
म्हणजे वॉर्डमध्ये हे जिथे बेबी होतं तिथे तुमचा स्टाफ होता?
आमचा स्टाफ हो, हे इथेच असतो कंटिन्यू 24 तास.
नाही नाही, बेबी तिथे आता तुम्ही बोलले वॉर्डमध्ये असतो.
एक पण होतं का आतमध्ये?
वॉर्डमध्ये म्हणजे हा अख्खा वॉर्ड आहे.
कोई नहीं थे, सब लोग सोने चले गए थे.
इथे पण पेशंट आहे, इथे
रात में कोई नहीं
काय बोलते, सब लोग
पण पेशंट आहे.
थे,
झोपायला गेलते, कोण नव्हतं.
मला सॅटिस्फॅक्टरी आन्सर नाही भेटले,
10:30 बजे के बाद में.
हे बघा, तुमची जर अपेक्षा असेल तर इथे तुम्हाला तेवढा ॲडिक्वेट स्टाफ द्यावा लागेल ना.
मी करतो. चला ए चलो. चल. मध्ये तुम्ही मागणी करा महानगरपालिकेला, ते आमचे नाही जबाबदारी, ते तुम्ही.
ऑलरेडी केलेली आहे.
कल्याण पूर्वेतील पिसवली परिसरात राहणाऱ्या अझरुद्दीन सोबराती मंसुरी यांची पत्नी तस्लिमा मंसुरी ही 9 महिन्याची गरोदर होती. तिला प्रसूतीसाठी शनिवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास वसंत व्हॅली येथील केडीएमसीच्या सुतिकागृहात नेण्यात आले. सकाळी 8:48 सुमारास डिलिव्हरी होऊन मुलगी झाली. एक दिवसाआधी तस्लिमा खातून नावाच्या महिलेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वसंत व्हॅली प्रसूतीगृहामध्ये सकाळी प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. प्रसूतीनंतर त्यांना एक मुलगी झाली. बाळाला काही कॉम्प्लिकेशन असल्याने डॉक्टरांनी ऑक्सिजनवर ठेवण्याचा सल्ला देत त्या बाळाला ऑक्सिजनवर ठेवण्यात आले. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी त्या बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. यावरून त्यांच्या नातेवाईकांना हॉस्पिटलमध्ये मोठा गोंधळ घातला व बाळाचा मृत्यू हा केडीएमसीच्या रुग्णालय डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप केला आहे.
वाइफ को कल एडमिट किया था. सुबह 8:58 पे मेरी बच्ची का जन्म हुआ. डॉक्टर ने बोला थोड़ा कॉम्प्लिकेशन है, उसको ऑक्सीजन लगाएंगे, ठीक है, 3 दिन तक ऑक्सीजन में रखेंगे. नॉर्मल डिलीवरी हुई थी, ठीक है. कल के दिन में वो लोग ने ऑक्सीजन लगाया डे में, रात के टाइम पे लोग ने ऑक्सीजन नहीं लगाया, ठीक है, नहीं लगाया. आज मॉर्निंग में भी बच्ची थोड़ी ठीक थी, 7, 7:30 बजे तक ठीक थी. माँ, उसकी माँ ने भी बच्चे को दूध पिलाया. दूध पिलाने के बाद में थोड़ा सा ये हुआ, डॉक्टर को बुलाए, स्टाफ वालों को बुलाया, स्टाफ वाले कोई नहीं आया, ना ऑक्सीजन लगाए ना कुछ हुआ. तो वैसे मेरी बेटी डेथ हो गई. वो लोग ने ले जाके टेबल पे खाली रख दिया बच्चे को, बच्चे को टेबल पे रख दिया और कुछ बोल भी नहीं रहे हैं कि क्या हुआ है, क्या कुछ कर रहे हैं, कुछ नहीं कर, सिर्फ टेबल पे जाके रख रहे हैं. बाद में 2 घंटे के बाद डॉक्टर दूसरी आके चेक करती है, अरे बच्चे की डेथ हो गई है. वो भी मेरे आने के बाद में 10:30 बजे. ये लोग झूठ बोले, कुछ बता ही नहीं रहे कि क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है. मेरे बच्चे को एटलीस्ट कम से कम आपको मालूम पड़ा, बच्चे की माँ ने आके बोला है कि प्रॉब्लम हुई है, आके देखो, तो एटलीस्ट इनिशिएटिव लेके करना तो चाहिए। ये लोग ने कुछ नहीं किया। ये लोग की लापरवाही की वजह से मेरे बच्चे की डेथ हो गई। एक दिन की मेरी बच्ची थी।
हे इधर आ. हे जे रुक इधर रुक. आज इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णालयात एक दिवसाचं बाळ मृत झालेलं आहे. इथे मी ज्या वेळेला पोचलो त्यावेळेला यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे उत्तरं नव्हते. मी त्यांना विचारलं की तुम्ही बेबी जन्माला आल्यानंतर किती तासाच्या इंटरवलने तुम्ही चेक करत असता, तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की दिवसातून एक वेळा आम्ही चेक करतो. आमच्याकडे पूर्ण त्या संदर्भात रेकॉर्डिंग आहे. आणि आज असा हा निंदनीय प्रकार घडलेला आहे. एक दिवसाचं बाळ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णात मृत होतं, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. आणि इथला जो हॉस्पिटलचा स्टाफ आहे, डॉक्टर आहेत, यांच्या एक सुद्धा यांच्याकडे एकाही प्रश्नाचं उत्तर नाही आहे.
ये किधर है अभी? कहाँ पे? ट्रेन के सामने ना, ट्रेन के सामने वाला आगे वाला जो सर्कल है ना,
आणि अत्यंत दुर्दैवीरित्या त्या बाळाचा इथे मृत्यू झालेला आहे.
राइट मारो वो सर्कल के
माझे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना एकच सांगणं आहे, तुम्ही लोकांकडून कर वसूल करताना लोकांना सुविधा देता का, हा माझा त्यांना सवाल आहे.
आगे वाला सर्कल है ना वो।
आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा.
त्याचबरोबर बाळाचे वडील अझरुद्दीन मंसुरी यांनी खडकपाडा पोलिसात तक्रार दिली आहे. त्याचबरोबर केडीएमसी प्रशासनाशी या घटनेसंदर्भात संपर्क केला असता बाळाचा पोस्टमॉर्टमचा अहवाल आल्यानंतर कारवाई करण्यात येईल असे आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी स्पष्टीकरण दिले आहे. शिवसेना कल्याण ग्रामीण आरोग्य विभाग तालुका प्रमुख अमित कोळेकर यांनी देखील करदाते नागरिकांच्या आरोग्य सुविधा प्रश्नी प्रशासन हतबल का, असा निष्काळजीपणा होत असेल तर दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी या निमित्ताने केली आहे. केडीएमसी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी सांगितले की वैद्यकीय अहवालानंतर मृत्यूचे कारण समजेल, त्यानंतर त्या अंती योग्य असल्यास कारवाईबाबत कारवाई होईल. वसंत व्हॅली सुतिकागृहात बाळासाठी अतिदक्षता विभाग नसून शास्त्रीनगर रुग्णालय येथे बाळासाठी अतिदक्षता विभाग असल्याचे सांगितले. या घटनेतील आरोपामुळे आरोग्य विभागाचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर आला असून मनपा रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर, सोयीसुविधा हे प्रश्न ऐरणीवर आले असून वसंत व्हॅली सुतिकागृहात बाळासाठी तातडीने अतिदक्षता विभाग सुरू करण्यात यावा अशी मागणी जोर धरू पाहत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत जे हॉस्पिटल आहे, प्रसूतीगृह आपण ज्याला म्हणतो, तिथे एक दिवसाचं बाळ मृत पावलेलं आहे. मनसुरी म्हणून जे कुटुंबीय आहे त्यांचं ते बाळ होतं. ते बाळ एका दिवसाचं बाळ मृत पावलेलं आहे ते डॉक्टरांच्या आणि तिथल्या स्टाफच्या हलगर्जीपणामुळे. आणि वारंवार त्यांच्या त्या बाळाचे कुटुंबीय सांगत होते की बाबा, आमच्या बाळाला अनकॉन्शियस फील होतं आहे किंवा त्याला काहीतरी त्रास होत आहे, तर तुम्ही त्याच्या संदर्भात काहीतरी करा. तर त्यांनी कोणतीही दाद न घेता कोणत्याही प्रकारचं त्यांच्यावरती कोणतीही ट्रीटमेंट केलेली नाही. एवढा लाजिरवाणा प्रकार आज इथे घडलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल सरांना माझी विनंती आहे की संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. तसेच आज कायदेशीर तक्रार देण्यासाठी आम्ही खडकपाडा पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. खडकपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही तक्रार देण्यासाठी प्रोसिजर सुरू केलेली आहे. आज त्यांचं स्टेटमेंट घेतलं जाते आणि इथल्या पोलिसांच्या सांगण्यानुसार ज्या दिवशी पोस्टमार्टमचा रिपोर्ट येईल त्यानंतर आपण FIR दाखल करू असं त्यांच्यानुसार बोलण्यात आलेलं आहे. मी या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी वाटेल त्या स्थितीपर्यंत मदत करणार आहे आणि माझे एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्र शासन व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या कुटुंबियांना न्याय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.